एक रंग उधळे नभी हिरवाईले आले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या monsoon संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon,
मान्सूनचे विविध रंग रहस्य उलगडणारी web series.
colours of monsoon.
भवताल प्रस्तुत colours of monsoon.
Hello friends, भवतालच्या colours of monsoon या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी abhijeet ghorpade. मॉन्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी. आज आपण बोलणार आहे मॉन्सूनला अडवणाऱ्या डोंगर रांगांसंदर्भात. भारत ही खरं तर विविधतेने नटलेली भूमी. इथल्या भूरचनेतही विविधता पाहायला मिळते आणि या भूरचना मॉन्सूनच्या पावसावर खूप मोठा परिणाम करतात. विशेषतः इथल्या डोंगररांगा मॉन्सूनला अडवतात आणि खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पाडून घेतात. त्याच्यामध्ये समावेश होतो तो मुख्यतः तीन पर्वतरांगांचा. पहिली म्हणजे पश्चिम घाट, यात आपला सह्याद्री मोडतो. दुसरी म्हणजे ईशान्य भारतातल्या खासी, गारो, जंतिया या डोंगरांच्या रांगा आणि तिसरी आणि प्रसिद्ध अशी आपली हिमालयाची अभेद्य भिंत. ईशान्य भारतातल्या उंच पर्वतरांगासुद्धा मोसमी वाऱ्यांना अडवण्याचं काम करतात. खासी, गारो, जंतिया या तिथल्या उंच पर्वतरांगा त्या मेघालय आणि आसपासच्या प्रदेशात आहेत.
त्या बंगालच्या उपसागरावरनं येणाऱ्या वाऱ्यांना अडवतात. या वाऱ्यांमध्ये इतकं बाष्प असतं की तिथं जगातला सर्वाधिक पाऊस नोंदवला जातो. मोसिनराम, चेरापुंजी ही जगातली सर्वाधिक पावसाची ठिकाणं ही तिथलीच. इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस, त्याच्यामुळे निर्माण झालेली घनदाट जंगलं आणि जीवांची विविधता ही तर या डोंगर रांगांचीच देण. सुरुवातीला आपल्या पश्चिम घाटासंदर्भात. पश्चिम घाट म्हणजे भारताच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर जाणारे डोंगररांग. ती केरळ, कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र या राज्यांमधून जाते. भारतातल्या सर्वाधिक पावसाच्या क्षेत्रांपैकी दुसऱ्या क्रमांकाचं क्षेत्र म्हणजे आपला पश्चिम घाट. जेव्हा अरबी समुद्रावरचे मान्सूनचे वारे हे किनारपट्टीवर येतात, त्याच्यानंतर आडवा ठाकतो तो पश्चिम घाट. तो या वाऱ्यांना वरच्या दिशेने यायला भाग पाडतो आणि वारे जसजसे वर येतात तशी त्यांची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होऊन जाते. म्हणूनच या घाटांवर प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो आणि त्याचा परिणाम म्हणून अंबोली, गगनबावडा, महाबळेश्वर, ताम्हिणी, कसारा, भंडारदरा ही सर्व ठिकाणं मोठ्या पावसासाठी प्रसिद्ध आहेत. इतकंच काय, पण कर्नाटकातलं आगुंबे असेल किंवा केरळमधली जास्त पावसाची ठिकाणं ही सुद्धा आपल्या पश्चिम घाटातच मोडतात. आता हिमालयाबद्दल. हिमालय हा मोसमी वाऱ्यांना अडवणारा सर्वात प्रमुख पर्वत. खरं तर मोसमी वारे भारतातून आणखी उत्तरेकडे जायला हवेत, पण हिमालयाची अभेद्य भिंत त्यांना अडवते आणि भारतातच पाऊस पाडायला भाग पाडते. भारतात मोसमी वाऱ्यांना अडवण्याचं आणि पाऊस पाडून घेण्याचं मुख्य काम केलंय त्या या तीन पर्वतरांगांनी. पण स्थानिक पातळीवरच्या डोंगर रांगासुद्धा पावसाला अडवतात, त्याच्यावर प्रभाव टाकतात. म्हणून तर डोंगराच्या एका बाजूला जितका पाऊस पडतो तितका पाऊस दुसऱ्या बाजूला पडेलच याची खात्री नसते. आपले डोंगर पावसावर किती प्रभाव टाकतात याचं हे उत्तम उदाहरणच.
जाता जाता एक प्रश्न. पश्चिम घाटामध्ये भरपूर पावसाचं असं एक ठिकाण आहे, ते किंग कोब्रा या सापासाठी अभयारण्य म्हणून जाहीर केले. ते ठिकाण कोणतं? या प्रश्नाचं उत्तर शोधा आणि ते आम्हाला जरूर कळवा. मित्रांनो, या भागात इथंच थांबतोय, पण आपल्याला मॉन्सूनची अनेक गुपितं उलगडायची आहेत. त्यासाठी पाहत राहा आणि इतरांनाही सांगा भवताल प्रस्तुत colours of monsoon. Good bye.
एक रंग उधळे नभी हिरवाईले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या monsoon संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon.